विश्वानि देव सवित दुरितानि परासव यद्भद्रं तन्नासुव. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बंधनान् मृत्युर्मोक्षयमामृतात्. कालहर दुःखहर दारिद्र्यहर कष्टहर रोगहर हर हर.
काही काही लोकांचे खताबियाचे पैसे, काही काही लोकांचे पाईपलाईनचे पैसे. संतोष बांगर म्हणले, बापा बरं झालं बोलला, दुसऱ्या दिवशी सगळ्याचे पैसे देऊन टाकले म्हणून पट्ट्यानं. म्हणून तुम्हाला मित्र ध्यानात ठेवा सांगतो, पाच वर्ष तुम्ही बघितलं काय काय केलं, काय काय कारनामे केले. अरे याच बहादरानं तुमच्या सगळ्याच्या आशीर्वादानं अपक्ष म्हणून त्याला तीन नंबर का चार नंबरवर घातलं, ध्यानात ठेवा. आणि मला माझा म्हणला म्हणलं असं असं करते दंड थापटतो म्हणला बापू. अरे बापू ते दंड नाही, अरे हे सर्वसामान्याच्या पाया पडू पडू इथपर्यंत आलोय, ध्यानात ठेवा. दंड थापटणारी अवलाद तुझी आहे, तुझी. देवाचं खाणारा हे काय शुद्ध होत असते का? देवाचं खाणारा लगेच मला दत्ता महाराजाचा फोटो घ्यायचा की डोसक्यावर हात ठेवा, मी शपथ घेतो. ते दत्ता बापू तुला गेल्या दोन हजार एकोणीसलाच त्यांना दाखवलं काय परिस्थिती तुम्हाला सांगतो. देवाचं खाल्ल्यानं बरं होत नसते मित्र, ध्यानात ठेवा. ज्यानं ज्यानं देवाचं खाल्लं त्याचा सत्यानाश झाला. हा लय चुकीचे. त्याच्यामुळं गणपतीला तुम्हाला सांगतो, आपण पट्टी गिट्टी करतो का नाही? गणपती एक प्रकारचा माफ करल, पण हे तुम्हाला सांगतो महादेवाचं रूप आहे दत्ता बापू. हे तिसरा डोळा असा खटकन उघडतोय, ध्यानात ठेवा की पाप आहे. आलं का लक्षात? त्याच्यामुळं माझ्या सर्व विनंती आपल्या माझ्या मतदार बांधवांना, येणाऱ्या सव्वीस तारखेला डोळे झाका आणि माझ्या दत्ता बर्डीचा, दत्ता महाराजाचा जर चेहरा जर तुमच्या समोर आला आणि या गरीब उमेदवाराचा जर आमचा चेहरा जर समोर आला तर निश्चितपणे तुम्हाला सांगतो, येणाऱ्या चार तारखेला माझ्या या बाबूरावला काय करायचं? आणि दिल्लीमध्ये तर तुम्हाला सांगतो ताकद मी
के गरम जो है नोचने लगते हैं, हा गोविंदाच आहे.
इथं उपस्थित असलेल्या बंधू भगिनींनो, आपण सगळ्यांनी मिळून आदरणीय बाबूराव साहेब हे इथून तुमचे प्रतिनिधित्व करत आहेत. आदरणीय मोदी साहेबांबरोबर, आदरणीय शिंदे साहेबांबरोबर यांचा हात मजबूत करून स्वतःला तुम्ही मजबूत करा. आणि त्याप्रमाणे की मी नेहमीच सांगत असतो लोकांना, आदमी सफल है मतलब.
मित्र, ध्यानात ठेवा, आज नरेंद्र मोदीला पंतप्रधान बनण्याची गरज नाही. या भारत देशाला, या हिंदुस्थानाला जर कुणाची गरज असेल तर नरेंद्रभाई मोदीची. मित्र, ध्यानात ठेवा, नरेंद्र मोदी सारखा खणखण नेतृत्व, हिंदुत्ववादी विचाराचं नेतृत्व आपल्याला या हिंदुस्थानाला लाभले मित्र, ते आपण जोपासलं पाहिजे. आज खऱ्या अर्थानं तुम्हाला सांगतो की तीनशे सत्तर ची कलम लोकांना माहित नाही याचं वैशिष्ट्य काय आहे. माझ्या एक जवळचा सैनिक होता, त्याला विचारलं की अरे बाबा, तीनशे सत्तर हटवली तर याचा परिणाम काय आहे? तर त्यानं सांगितलं की दादा, तीनशे सत्तर ज्यावेळेस लागू होती त्यावेळेस माझा शिव त्या ठिकाणचा सैनिक हा सुरक्षित नव्हता. माझ्या सैनिकावर गोळीबार व्हायची, माझ्या सैनिकावर तुम्हाला सांगतो त्या ठिकाणी ऍसिड फेकल्या जायचं, माझ्या सैनिकावर तुम्हाला सांगतो की अनेक अत्याचार व्हायचे. आणि आम्हाला ज्यावेळेस ते गोळीबार करायचे तर आम्हाला इकडे परमिशन घेणं लागायची. पण जेव्हापासून या देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदीने तीनशे सत्तर कलम हटवली आणि माझ्या सैनिकाला पूर्ण अधिकार मित्र ध्यानात ठेवा त्या ठिकाणी देण्यात आले. आता आपल्याला देशाला गरज नरेंद्रभाई मोदीची आहे आणि नरेंद्रभाई मोदीचा नारा आहे की आपकी बार, आपकी बार. आणि त्या चारशे मध्ये पहिलं प्रथम जर मतदान कुणाचं असेल तर ते माझ्या या हिंगोली लोकसभेत या बाबुरावजी कदम यांचं राहणार आहे मित्र. अरे आपले सुभाषराव वानखेडे माझे गुरु आहेत, गुरु आहेत माझे, मला राजकारणामध्ये आणलं त्यांनी. त्या भास्कर जाधवर सुद्धा तुम्हाला सांगतो, इथलच्या या नागोबानं काय काय प्रश्न तुम्हाला सांगतो आता सांगू नये. ज्या माणसानं तुला दूध पाजलं त्या माणसाला मला वाटतं की तुला संपवण्याचं काम केलं. म्हणून या ठिकाणी येणाऱ्या सव्वीस तारखेला माझ्या बाबुरावजी कदम यांना प्रचंड बहुमताने आपण विजय करसाल अशी आपल्याला विनंती करतो. आणि या ठिकाणी कोणता तरी डायलॉग आहे ना, तुमतुमले तुमतुमले हंतुमले. गोविंदाजी, आता या ठिकाणी शिवसेना.